सरपंच आपलं असं बरं का, खाल्लं की तिथं माणूस आणायचाच नाही सोबत. माणूस.
मग आज अर्धा पाव.
ते तीनची तीन गोळे आउट ऑफ पडले पाहिजेत, हा नियम माझा आहे.
सर, इकडे जायचंच नाही लगेच.
जाणार.
इकडे नाही, इकडे जायचं लगेच.
कुठे मी तुम्ही मला?
हो सरका.
भारत माता.
भारत माता की जय.
ए, टाळ्या वाजा रे.
ये पहिला. चला चला वडापावला, चला वडापाव.
नाही बसला.
आता वडापाव.
वडापाव, चलो.
वडापाव. वडापाव.
200 याचा कसं काढून टाकतो ना.
वडापाव.
वडापाव चालतो ना.
ओके, झाला. आणखी चला.
बरं, आणि बी तीन.
किरण भाऊ, थोडी पोटातून ताकद लावा थोडी.
या ठिकाणी पैल लागलेली आहे वडापावची आणि किरण मामा तीन गोळे आउट ऑफ टाकणार आहे. जर आउट ऑफ नाही केले तर वडापाव आणि जर केले, या ठिकाणी एक गोळा आउट ऑफ गेलेला आहे. अजून दोन गोळे राहिले आहेत किरण मामाचे.
आनंद व्यक्त नाही करायचा माणसाने. आनंद व्यक्त.
नियम काय आहे? नियम काय आहे?
आता दोन गोळे राहिलेले आहेत त्यांचे या ठिकाणी.
ए, माम्या, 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 चलो.
जाणार.
पहिला आलेला आहे. दुसरा बी आलेला आहे. गेला नाही. चला, आता वडापाव फिक्स जावं लागणार आहे. आता दोन्ही मागे आलेले आहे. आता मामी वडापाव चढलेला आहे, वैभव सांगून दे.
मामाश्री, इथं बघ, इथं इथं बघ, इथं बघ, इकडे या. अरे इथं बघ, इथं. आता चानस कसली तुला आता किती.
तर या ठिकाणी
इथं बघ, इथं बघ.
या ठिकाणी किरण मामा पैन हारलेले आहेत. आता सगळे एवढे सगळे कॅन्टीनला जाय वडापाव खायला. किरण मामा पैन हारलेले आहेत. चलो.
इकडे, इकडे कॅन्टीन.
पुढे इकडे कॅन्टीन आहे आमची.
आता मागं पडतोय बे.
अहो, रिलॅक्सच होतोय, पण ते काय होतं माहिती का, हात लांबून जातोय ना, टायराला दचकतोय लय.
दोन गोळे आउट ऑफ पडले नाहीत आपले. आता आपण काय करायचा? वडापाव.
निम्मा निम झाला ना आता, तिसरा चान्स.
नाही.
तिसरा म्हणजे पाच मध्ये तीन गेलं म्हणजे जास्त झालं आणि एकच झालं.
मामाश्री, इकडे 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 इकडे. आपला वडापाव इथं. चला.
वडापाव आहे, पण पाच मध्ये तीन गेलं.
ए, सर, वडापाव.
सरांनाच आहे.
हे जा बा. सांगायचं, किती सांगायचं? 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 लवकर बनवून ठेवा म्हणा. पण लवकर तू एक 11.
तुला बी धर.
हो नाही.
टेप आणा ना. ऐका ना, टेप आणा ना एक मिनिट, टेप आणा.
आता काय ते पाहू?
मी मोजून आहे, ती गोळा आउट ऑफ परफेक्ट. मी टेप आणू मोजून.
नाही तर. नाही होणार.
काय सर का इथूनच मोजायचं आता. ही नेम बघा, फेमी नेम धरायचं तुम्ही. शो नेम इथूनच मोजणार ना आता.
तिथून म्हणलं out.
बघा इथूनच.
मग तिथून म्हणलं आउट ऑफ.
कुठून मोजायचं? इथूनच मोजायचं. हो का, मी आता बोट धरून आहे. हा, इथूनच मोजणार ना, इथूनच काय नेम टू नेम. अवधा टेप आणा.
ऐक ना, रेस कुठे लागली?
पण इथं.
नाही पण आम्ही टेपने आखून मोजू. टेपने ज्यावेळेस मोजणार त्यावेळेस आउट ऑफ टेप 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 आला की टेप.
सापडा नाही राव. आपल्या लॅब मध्ये पाहिला, इथं पाहिला, ते सापडला.
टेप मध्ये आली.
रे शूटर कमी आका की परत मोजा बरं. नाही, त्यांनी इथून मोजलं सर, इथून मोजलं बरं.
सांगू नको मला काय, तुझा रेशीम मागवा पडला.
तर मी पाहिलं तर नाही, तुम्ही वडापाव चारा, आम्हाला नाही माहिती.
वडापाव चाललो.
तू बाकी कारण सांगू नका मला. तू वडा
नाही सर, थांबा एक मिनिट.
मी रडन बरं का मग रत्न.
इथून मोजलेलं डायरेक्ट चार चार आठ बोट तेवढं काय करा की. इथून इथून बघा बरं, मोजा बरं. हा?
हे असं होतं किरण्या.
हा, असं नव्हतं. थांबा. असं नाही, इथं होतं.
असं होतं की ए, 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 हे बघ काय.
असं नव्हतं.
हो सर, ऐका की मी काय म्हणतोय, तीन चान्स.
हा, आता परत
तीन नाही नाही, ऐका ना, त्यातले दोन गोळे आउट, एक एक गेला.
हा.
गोळे टाकले तिने चार.
हो थांबा, चार टाकले.
चार नाही,
कोणी काय होतं इकडं, कोणी काय Last कसं
बरं, आता ह्यो लास्टचा लास्ट सर, लास्ट सांगा. कॅमेरा पुढे बोलू सांगा. थांबा, लास्ट.
नाही, नाही, बरोबर आहे, एक मिनिट थांबा. Last अजून तीन चान्स घ्या, पण वडापाव झाला का नाही तुमच्या?
नाही नाही, हा वडापाव झाला माझ्या समजा.
आता किती फेका, आता किती वेळ सांगितलं, आता किती फेका?
ते झालं का? किती वेळ लागेल? ओके, चला, 5 मिनिट.
उद्यापासून जिद्दीने पेटा रे.
काय करू?
म्हणजे आता काही कुठं लागली ती? मी आता ट्राय करीत.
चला, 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 सागे वाजे. थांबा, ऐका. सागे पेन लावतो, चला. सागे तीन गोळे पुढे फेका.
नाही, मी तिन्ही पैकी एक पैकी.
तीन गोळे पुढे फेका.
एक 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 पैकी, एक पैकी, एक एक पैकी. माझ्याकडे नको, आपल्याला झाला तिन्ही.
नाही नाही नाही.
एक नाही, दोन्ही पडले.
तीन तीन गोळे पडले, आउट ऑफ पडले. आता मला पेन लावतो, डाव तीन.
मला मी फेकतोय.
उतरा लागायचं.
तिन्ही पैकी एक फेकतो ना.
तीन नाही, तू तीन फेकाय पाहिजे.
ए, लेक्चरवाले पोरा. लय मागं फेकलाय. चायनीज, चायनीज. चायनीज मध्ये.
जाग्यावर जाग्यावर फेकलाय.
आता काय झालं?
चायनीज, चायनीज मध्ये पोरं.
पैकी दोन फेकायचे.
नाही नाही, जाग्यावर फेकलाय. जाग्यावर नाही राव.
ए, सागे, चल, सागे, ए. ए, थांब. आता मी इथं पहिला दोघं. ए, थांब. थांब, थांब ना, ए, सरपंच. सरपंच, ए, सरपंच बरं पहिला का? हा?
हो सरपंच तयार आहेत का?
सरपंच लावायची का?
तयार.
या इकडे या तुम्ही.
ए, इकडे नाही का? सरपंचांनी पाच गोळे आउट फेकून दाखवले, पाच गोळे.
सगळ्या चायनीज.
पाच गोळे आउट फेकून का? मी दोन दोन फुल चायनीज आणणार.
हा, चला. मी लगेच गावात जाणार.
चायनीज का?
आज आधी वडापाव आणि चायनीज.
आधी वडापाव आहेत बरं का?
आणि वडापाव.
तुमचे नाही गेले तर दोन फुल.
तुम्ही येताना घेऊन यायची अकॅडमी.
झाला लावा पहिलं तर, ए, लावा ना धुराळा. ए, भाऊ तुम्हाला बाजू घ्यायची बस सरपंच.
नाही नाही, मी तुमच्या बाजूने,
हा हा
मी तुमच्या बाजूने.
मी कॉमेंट्री.
हा.
तर या ठिकाणी मित्रांनो आता सरपंच 5 गोळ्या आउट ऑफ टाकणार आहेत. जर नाही गेले तर सर 2 चायनीज फुला सांगणार, आणि जर गेले तर
नाही गेले तर, नाही गेले तर,
नाही गेले तर सर सांगणार, आणि गेले तर किरण मामा सांगणार. सरपंच सरपंच गेले तर सर सांगणार, गेले तर सर सांगणार, नाही गेले तर आमचे सरपंच या ठिकाणी आता 5 गोळे फेकणार आहेत.
अरे गेले तर मी सांगणार, नाही गेले तर मामा सांगणार.
जर नाही गेले तर सरपंच या ठिकाणी आम्हाला फुल 2 चायनीज आणणार आहेत.
आणि हे बी पुढे सांग, ह्याच्या पुढची पण तुझ्यावर लागणार आहे.
हा, याच्यानंतरची बहीण याच्याबरोबर
चला लागली आपली बी लागली लागली.
लागली. येतो काय आम्ही आज आहे ना, आज जीवनच आहे डायरेक्ट
हे नंतर मी पण टाकणार आहे.
सगळ्याची वरागत.
बघा
आता या ठिकाणी पहिलाच गोळा गेला नाही, 2 चायनीज फुल फिक्स झालेले आहेत आमचे. स्टार्ट झालंच नाही.
स्टार्ट झालाय, स्टार्ट झाला नाही म्हणजे. स्टार्ट नाही झाला. अहो बुवा असं फेका ना.
भावनेच्या बराबर कसा
कसा
मुलांना चालू झालं नव्हतं, आता चालू.
ओ का असा सर
कसा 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 काय लावलं लावलं काहीतरी
टायर म्हणा बा त्याच्यात.
मागा सहज गेला असतं, सगळ्यात चुकी झाली.
आता इकडे ये, थांब.
ती बाबा आहे ना, बाबा माझ्याकच कॅमेरा नव्हता, बाबाचा कॅमेरा नसता.
चिंच बने
लाजू काय नका, अजून घ्या एखादा. किरण भाऊची पार्टी.
गोळा गेला नाही म्हणून किरण मामाची पैन
अरे माणूस खायासाठीच आहे, पोटासाठीच चाललंय.
जिथल्या तिथं लगेच.
घ्या रे डबल डबल.
हो बोला की,
काय ना तुम्ही आज लोड लागली हो,
बोला की.
बोलो
हा.
पार्टी अशी पाहिजे होती.
मित्रांनो, तुम्ही पाहत असताल आमच्या गोळ्याची पेन पडली होती, 3 गोळे होते, 3 पैकी 3 आउट ऑफ टाकायचे. पण किरणनी पहिले 2 आउट ऑफ पडले, पण शेवटचा गोळा फेका गेल्यानंतर तो आउट ऑफच पडला नाही. त्याच्यामुळे आमच्या हा किरणकड लावा. किरणकड फक्त रेषीला 50% थोडा कमी पडला, 50% थोडा कमी पडला म्हणून त्याच्यावरती पार्टी आली. आणि त्याच्याकडे सागर पलीकडे त्याला पण 3 गोळे होते, त्याला 3 मधला 1 आउट ऑफ फेकायचा, सो 3 मध्ये त्याला 2 आउट ऑफ फेकायची, पण त्याचे 3 मधले 2 रेशिओ पडले आणि तिसरा मागं पडला. त्याच्यामुळे त्याला कॉपीची पुढे तुम्ही बघा पुढे ती कॉपी पण त्यासाठी आहे. नियोजन असतं, तुम्हाला यायचं असेल तर या नियोजनामध्ये तुम्ही कधी पण भाग घेऊ शकता. या वडा भावाला.
सामील होऊ शकता.